घसरणीनंतर सोन्याने पुन्हा बदलली चाल, किमतीत धडाकेबाज बदल, जाणून घ्या दहा ग्रामची किंमत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दरात मोठी वाढ झालेली आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख तीनशे सत्तर रुपये, तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे ब्याण्णव हजार सहा रुपये, तर एक किलो चांदीचा दर एक लाख चौदा हजार नऊशे ऐंशी रुपये आहे. याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर अकराशे पन्नास रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार आठशे छप्पन्न रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सेहेचाळीस हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार पाचशे साठ रुपये. अठरा कॅरेट आज एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार पाचशे सत्तावीस रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार दोनशे सोळा रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार दोनशे सत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार दोनशे सहा रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार साठ रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार छत्तीस रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख तीनशे साठ रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चौदा हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. चला तर मग आता पुढे पाहूया काही मोठ्या शहरामध्ये सोन्याचे भाव काय आहेत चोवीस कॅरेट व बावीस कॅरेटसाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने म्हणजे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.